सोयगाव येथे रमजान ईद सण उत्साहात पार पडला. मुस्लिम बांधवांनी सोयगाव शहरातील सोयगाव शेंदुर्णी रोडवरील ईदगाह येथे एकत्रितपणे नमाज अदा केली. सकाळी साडेआठ वाजता ईदगाह येथे ईदच्या नमाजला सुरुवात झाली होती. ईदगाह ठिकाणी नगरसेवक तथा गटनेते अक्षय काळे, नगरसेवक हर्षल काळे, गजानन कुडके, दिलीप देसाई यांच्याकडून उपस्थित बांधवांना रमजान ईदच्या शुभेच्छा देण्यात आल्या. दिवसभर सर्वत्र ईदचा उत्साह पाहायला मिळाला. या ठिकाणी नगरसेवक हर्षल काळे यांच्याकडून मुस्लिम बांधवांना शिरखुर्माचे आयोजन केले होते. तर संपूर्ण सोयगाव शहरात सर्व धर्मीय बांधवांना एकमेकांना गळाभेट घेत ईदच्या शुभेच्छा देताना दिसले. ईदगाह येथे रमजान ईद निमित्तानं शुभेच्छा देण्यासाठी सोयगाव पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज बारवाल, पोलीस उपनिरीक्षक गजानन आरेकर, पोलीस कर्मचारी दिलीप पवार, नारायण जिरी, गजानन दांडगे, सपकाळ आदींसह सर्वधर्मीय नागरिकांची उपस्थिती होती. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज बारवाल, पोलीस उपनिरीक्षक गजानन आरेकर यांनी उपस्थितांना रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्या. India news T V twenty four करिता निलेश पाटील, सोयगाव, छत्रपती संभाजीनगर.